हो पुढचे गावाले खिशात हात घातलेले या मागे या मागे सरून आनंद घ्या. असा जीवन व्यर्थ घालवू नका. कधी या ठिकाणी गाडी बाहेर येऊ शकते. सुटला सेमी फायनल या मैदानाचा आठ सुटला. संदेशापा जगताप यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. संदेशापा जगताप आपल्या या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. दादा ड्रायव्हर आपल्यासाठी संदेश जगताप यांच्याकडून पाचशेचं बक्षीस आलेलं आहे. पंच द्यायचा का निकाल? व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाल द्या. गडबड करू नका. सकाळपासून सुंदर मैदान झालेलं आहे. सेमी फायनल.